व्हिडिओ काढायचं लक्षातच नाही, आज घरापासून निघालो तर आपण सकाळी अडीचला निघलोय. एक राईड आपली स्टेशन झाली एकशे पंचेचाळीस रुपये नाशिक फाट्यापासनं आणि दुसरी नाशिक फाट्यापासनं ते हिंजवडी फेज वन दोनशे साठ रुपये. तर आता एक रिझर्वेशन ट्रिप घेतली आपण स्पाईन रोडची. आता तिकडनं ताथवड्याची एक राईड आपण छोटी करतोय एकशे बारा रुपयाची आणि नंतर तिकडनं आपण पाच वाजता मला स्पाईनची राईड आहे, स्पाईनपासनं स्पाईन रोडपासनं एअरपोर्टची सतरा. ठीक आहे, थोडंसं मोकळं फिरणं होणार आहे एम टी, पण आता काय आहे हरकत नाही. इकडे तिकडे फिरण्यापेक्षा एअरपोर्टपासनं का घेतली तर रिटर्न आपल्याला भेटेल म्हणून मग मी ती राईड घेतली आहे. तर ठीक आहे, राईड कंप्लीट झाली तर करतो अपडेट. आपण एक छोटी राईड केली नाशिक फाट्याची, एकशे बारा रुपये शंभर रुपये आपल्याला भेटलेत. आणि रे आता एक स्पाईनपासनं रिचवूड सोसायटी स्पाईन रोडपासनं आतमध्ये जय गणेश साम्राज्यापासनं तिथनं एक राईड आहे आपल्याकडे रिझर्वेशन ट्रिप वीस मिनिटानंतर पाच वाजता आहे. तर ठीक आहे, लवकर आलोय, इथं वेट करतो एक दहा मिनिटानंतर कस्टमरला कॉल करेल. एअरपोर्टची आहे, तीनशे अठरा रुपये दाखवले सतरा किलोमीटरचे. तर बघू आता. एअरपोर्टला आपण जो पिकअप घेतला होता, रिझर्वेशन ट्रिप होती आपल्याकडं स्पाईनपासून, ती सोडली आता. त्याच्यानंतर आपल्याला लगेचच एक बाहेर आल्यावर तीन राईड पडल्या, पण त्या काही एक्सेप्ट केल्या नाही आपण. खराडी येरवडा असं होते. नंतर पिंपरी एम स्पेस बहुतेक व नेहरू नगरच्या इथं पडली राईड. तर कस्टमरला कॉल केला एअरमॉलला. आता यामध्ये एअरपोर्टपासनं बाहेर येताना एकानी वॅगनर आला होता माझ्या पुढं, कस्टमर चालत आला, म्हणजे एक माणूस चालत गेला त्याच्या साईडने पुढं बाहेर एंट्रीला एक्झिटला, आणि हा एंट्री करून बाहेर आला आणि लगेच त्या बॅरिगेटच्या जसं बाहेर येतोय तो माणूस गाडीत बसला. आले ना एअरपोर्टवाले लगेच पाचशे रुपये फाईन. नाही करायची ही गोष्ट कधी अशी. <coughs> ठीक आहे, चला यार मला आपण निघूया पिकअपला. आज व्हिडिओ काढायचं काय विसरतोय काय माहिती. एअरपोर्टपासनं सोडलं आपण कस्टमरला चारशे बारा रुपये कस्टमर दोनशे चाळीस रुपये आपल्याला दिलेत. आणि आधीच्या कस्टमरने जे तीनशे अठरा रुपये भेटणार होतं त्याच्यात कस्टमरने तीस रुपये आपल्याला जास्त दिलेत, तीनशे तेहतीस रुपये आपल्याला बिल भेटले. त्यामध्ये तीनशे तीन रुपये भेटलं होतं. अरे लय कॅब आहे तिथं, गॅस भरावं का नको आता इथे एवढ्या रांगेमध्ये. तशी अर्धी टाकी आणि एक गाडी सी एन जी आहे आपल्याकडं. पलीकडचा पंप बंद असल्यामुळे इकडं गर्दी आहे, तर मी काय एवढ्या याच्यात भरत नाही, वळवून घेतो.
पिंपळे सौदागरवरनं आपण राईड घेतली, फेज थ्री घेतली सकाळ सकाळी. म्हणलं चला काय प्रॉब्लेम नाही. अडीचशे रुपये, दोनशे चौतीस रुपये आपल्याला दिलेत. आणि इथनं आता एक दोन राईड पडत होते बरं का चांगल्या खराडीचे सहाशे रुपये आणि चाकणची एक दाखवली आठशे रुपयापर्यंत गेली ती राईड. तीनशे रुपयापासून आठशेपर्यंत मी बघितलं, तीनशे, चारशे, सहाशे, आठशे कोणी घेतच नाही, कारण तिकडं आमचे जोडीदार गेले होते तर तिकडं ट्रॅफिक जाम आहे पूर्ण चाकणला मोशीपासूनच, त्यामुळे ती राईड कोण घेत नाहीये. तर बघू हजार रुपये आली तर मी घेईल, नाही तर नाही. हिंजवडी ब्रिज आणि वाकड ब्रिजच्या अलीकडेच एक दीड किलोमीटरपासून आपल्याला येरवड्याची लूप रोडला ते ऑफिस, जयप्रकाश ऑफिस, तिथं गेट वन दोनशे शहात्तर रुपयाची पडली आहे. आपण एक रिझर्वेशन घेतली होती नऊची, पण ती कॅन्सल करावी लागणार आहे आता. सोडलं आपण कस्टमरला लूप रोडला. जाम झाले सगळं, सर्दी डोकं दुखायला लागले आता, सर्दी लय वाईट. ठीक आहे, बघू आता इथनं आपण स्टेशनला जाऊ. चार गाड्या सी एन जी आहे आपल्याकडे आणखी, बघूया किती काम होते. एक आली होती इथनं फिनिक्स मॉलची वाकडची, पण ते तीन किलोमीटर आणि बावीस किलोमीटर, बावीस आठशे अडीचशे रुपये नाही परवडत. ओलाकडनं होती पण रेट नव्हता. रेट म्हणजे टाइम जास्त लागणार, अरे एक तासाच्या वरच लागणार तिकडे जायला. दाखवत होतो पन्नास बावन्न मिनिटं, पण ते नंतर एक्सटेंड होतात. त्याच्यापेक्षा स्टेशनला आपण थांबलो बराच वेळ आणि राईडची वाट बघत होतो. आज थोड्या राईड अशा केल्या, आराम करत करत केल्या, कारण काल तब्येत ठीक नव्हती. आराम करत करत केल्या आज ट्रिप. बरं वाटत नाही आज, पूर्ण परफेक्ट बरं नाहीये. आहे म्हणजे काम केलं, एकोणीसशे वगैरे काहीतरी झाले. आणि आता पण बराच वेळ थांबलो मी स्टेशनला, कारण घ्यायची होती घराकडचीच राईड. दिघीची पडली, मग ते मथुरा लॉन्सच्या इथनं स्टेशनच्या पुढं. तर यामध्ये अशी राईड होती का ओ टी पी टाकायची गरज नाहीये. त्यांची जी कंपनी होती कंपनीने बुक केली होती डायरेक्ट. पेमेंट पण ऑनलाईन दोनशे दहा रुपये दाखवले होते तेरा किलोमीटरचे, तर आपल्याला दोनशे रुपये दिलेत. तर ठीक आहे, आता घरी जातो, गोळी घेतो, जेवतो आणि झोपतो ताणून, त्याच्याशिवाय बरं वाटणार नाही मला. हा, वाफ वाफ पण आहे, वाफेची मशीन पण आहे माझ्याकडं, कोरोनामध्ये आणून ठेवली होती मी. तर ते वाफ घेतो एक, सर्दीची गोळी घेतो, गरम झोपतो मस्त, आणि उद्या परत बॅक टू वर्क. तर आजचा व्लॉग काय असं विशेष नसणार आहे. मी काय जास्त शूट म्हणजे माझं गणगणित होत होतो, मी आज शूट करायचं सारखं विसरत होतो, नाहीतर मी आधी शूट करतो, म्हणजे आधी लगेच व्हिडिओ सुरू करतो. आज तसं नाही, आज झाल्यावर सगळ्या राईड का हे गेलेले आहेत, कारण ते डोकंच काम करत नव्हतं आज. डोकं दुखते, गोळी घेतली, ठीक आहे, होतं असं कधी कधी. सर्दी, वातावरण चेंज, त्यात कस्टमर म्हणते कधी एसी लावा, कधी नको. ठीक आहे.